नमस्कार मंडळी, सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट तयार होणारी, चवीलाही अगदी भन्नाट लागेल अशी आणि खूप कमी मसाल्यांमध्ये तयार होणारी अशा रेसिपीज आपल्याला हव्या असतात, जेणेकरून टिफिनला द्यायला आणि झटपट व्हायला मदत होते. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं. आता तेल आपल्याला छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी पाव चमचा मोहरी घातली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. आता ही मोहरी जिरं छान तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. त्यानंतर मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. इथे बघा साधारण 2 ते 3 मिनिटं कांदा छान परतून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. अगदी बेसिक मसाले आहेत, अगदी झटपट तयार होते. सकाळी टिफिनला देण्यासाठी अगदी उत्तम रेसिपी आहे, कारण सकाळच्या घाईमध्ये आपल्याला खूप जास्त मसाल्यांचा तामझाम न करता साध्या आणि मस्त चवीला भन्नाट लागणाऱ्या अशा भाज्या हव्या असतात. तर बघा ही dodkyachi bhaji तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे कांदा आपला छान भाजला आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला मी इथे अर्धाच टोमॅटो घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक छोट्या आकाराचा टोमॅटो वापरला तरी काही हरकत नाही. आता या कांद्याबरोबर आपल्याला टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे, मौसूद असा शिजवून घ्यायचा आहे बेसिकली. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेसिक मसाले घालायचे आहेत. आता इथे बघा मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. इथे मी हळद घालून घेतली आहे. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. मी इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. चवीपुरता कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा इथे काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. आता तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने तिखट खात असतील कमी जास्त प्रमाणात तुम्ही वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घातली आहे, पाव चमचा जिरे पावडर घातली आहे. हे सगळे मसाले छान या फोडणीबरोबर परतून घ्यायचे. साधारण 1 मिनिट छान याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला दोडका घातला आहे. आता मी दोडक्याचे इथे गोलाकार असे काप करून घेतलेले आहेत. दोडका स्वच्छ धुवायचा, त्याची वरची जी शीर असते ती काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला दोडका चिरून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हा दोडका कापून घेऊ शकता. मी इथे गोलाकार असं हे कापून घेतलेलं आहे. आता या फोडणीबरोबर हा दोडका आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. साधारण 1 मिनिट छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी पाववाटी पाणी घालायचं आहे. दोडका लगेच वाफेवर सुद्धा शिजला जातो, त्यामुळे खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी पाव वाटी मी इथे पाणी घालून घेणार आहे आणि झाकण घालून 10 मिनिटात ही भाजी तयार होते. त्यापूर्वी यामध्ये बघा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटाने या भाजीला भन्नाट टेस्ट येते आणि छान भाजी आपली मिळूनही येते, व्यवस्थित अशी छान एकसंध तयार होते. इथे बघा अर्धी वाटी पाणी घालून घेतलंय. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण घालून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. माझी थोडीशी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे घसा थोडासा बसलेला आहे, तर आवाज थोडा वेगळा येत असेल तर प्लीज थोडंसं समजून घ्या. त्यानंतर बघा झाकण ठेवलेलं आहे, भाजी छान शिजवू दिली आणि त्यानंतर आपली इथे परफेक्ट अशी भाजी 10 मिनिटात हा दोडका मस्त मौसूद असा शिजला जातो. तुम्ही बघू शकता छान मौसूद दोडका शिजला गेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपली भन्नाट अशी दोडक्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. चपातीबरोबर, टिफिनला देण्यासाठी, भाकरीबरोबर परफेक्ट ही रेसिपी आहे. झटपट तयार होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग तुम्हाला ही झटपट तयार होणारी दोडक्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Bye bye.